Shirur Haveli विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे विद्यमान आमदार अशोक पवार आणि महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वर कटके यांच्यात लढत आहे. दोन्ही उमेदवारांमध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळणार असून ही लढत एकतर्फी नसून चुरशीची होईल अशी परिस्थिती आहे. दरम्यान अचानक आठ हजारापेक्षा जास्त मतदारांची वाढ झाल्याची चर्चा सुरू आहे. वाढलेला मतदानाचा टक्का नेमका कोणाच्या बाजूने जाणार याबाबत नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू असून संभ्रम निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत वाघोलीचे माजी उपसरपंच राजेंद्र सातव पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूयात.
नमस्कार, मी राजेंद्र सातव पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत वाघोली. आज वीस तारीख निमित्त शिरूर हवेलीची इलेक्शन या ठिकाणी होत आहे आणि या इलेक्शनसाठी सर्व मतदारांना विनंती सर्वप्रथम करेन की आपला मतदानाचा हक्क आपण या ठिकाणी बजावावा. सर्वात महत्त्वाचा अडुसष्ट ते एकोणसत्तर हजार या ठिकाणी वाघोलीचं मतदान आहे आणि त्यामध्ये साधारण पंधरा ते सोळा हजार मतदान दुबार, मयत आणि डुप्लिकेट मत आहे. त्या प्रशासकाला देखील मी विनंती करेन की हे डुप्लिकेट मतदान आपण कुठल्याही परि परिस्थितीमध्ये करून नाही द्यावं आणि जे काय मतदार या ठिकाणी प्रामाणिकपणे राहतात त्यांचंच मतदान फक्त या ठिकाणी व्हावं. बरेचसे डुप्लिकेट मतदान असताना बऱ्याचशा उमेदवारांना असं वाटतं की आमचा विजय अनिश्चित आहे, परंतु शासन त्या ठिकाणी आणि पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने काम करतं आहे. कुठल्याही प्रकारे डुप्लिकेट मतदान या ठिकाणी वाघोलीमध्ये होणार नाही आणि झाल्यास शासन त्याला चांगल्या पद्धतीने धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी सर्व वाघोली गावातील असतील, शिरूर हवेलीचे मतदार असतील, सर्वांना विनंती करतो की निर्भयपणे आपण या ठिकाणी मतदान करून योग्य तो उमेदवार आपण निवडून द्यावा आणि वाघोली आणि शिरूर हवेलीचं भवितव्य आपल्या हातात आहे. ते भवितव्य कशा पद्धतीने ठेवायचं पुढील पाच वर्षे हे आपण या ठिकाणी ठरवायचं आहे. पुनश्च एकदा मी मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.